नवघरीचा बाप, नवघरीचा बाप, हाय त्योतन त्योतन तालीवार, हाय त्योतन त्योतन तालीवार. देतोय जाणवसा, देतोय जाणवसा, राजी याची ग याची ग धर्मशाळ, राजी याची ग याची ग धर्मशाळ. हार हारीला बार भरिला, शिकऱ्या माझा बंद बाई वाघ मारिला, शिकऱ्या माझा बंद बाई वाघ मारिला. नवघरीचा बाप, नवघरीचा बाप, इथं तिथं न तिथं न उभा राहतो, इथं तिथं न तिथं न उभा राहतो. जागान मांडग मांडग वाल पाहतो, जागान मांडग मांडग वाल पाहतो. हार हारीला बार भरिला, शिकऱ्या माझा बंद बाई वाघ मारिला, शिकऱ्या माझा बंद बाई वाघ मारिला. नवघरीचा बाप, नवघरीचा बाप, हाय मोठा न मोठा न स्वाभिमानी, हाय मोठा न मोठा न स्वाभिमानी. याच रान ग रान न मोठ्या वाणी, असा देलाय देलाय जाणवसा, असा देलाय देलाय जाणवसा. इव याल ग याल ग शोभनमणी, इव याल ग याल ग शोभनमणी. हार हारीला बार भरिला, शिकऱ्या माझा बंद बाई वाघ मारिला, शिकऱ्या माझा बंद बाई वाघ मारिला. नवघरीचा बाप, नवघरीचा बाप, मांडव घालूनी झोपला, मांडव घालूनी झोपला. बाई त्यो नवघऱ्याचा बाप, बाई त्यो नवघऱ्याचा बाप. गाडी बैलासी बैलासी सजला, गाडी बैलासी बैलासी सजला. हार हारीला बार भरिला, शिकऱ्या माझा बंद बाई वाघ मारिला, शिकऱ्या माझा बंद बाई वाघ मारिला, वाघ.